अमोल तौर सर एक 2 मिनिटामध्ये आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त करतो.
हॅलो, सर्वांना जय हिंद. बैठे बैठे सावधान, विश्राम. आमचे मित्र सिद्धार्थ सरांनी खूप छान सांगितलं आणि इथं असणारे सर्व डॉक्टर वर्ग, डॉक्टर वर्ग म्हणजे असं कोणीही डॉक्टर होत नाही, त्याच्यासाठी रात्रंदिवस अभ्यास करावा लागतो, डोळ्यात तेल घालावं लागतं. असं म्हणतात का नाही, डोळ्यात तेल घालून जागरण केलं. जसं तुमच्या आमच्या मायबापाने रात्रभर दारे धरले, कसे डोळ्यात तेल घालून, हे जसे इथं डॉक्टर आहेत हे असे उगीच डॉक्टर झालेले नाहीत, यांनी सुद्धा डोळ्यात तेल घालून अभ्यास केला, रात्राचा दिवस, दिवसाचं रात्र, हाडाचं काडे, रक्ताचं पाणी करून हे तुमच्या समोर आज खुर्चीवर बसले. सिद्धार्थ भैयाने सांगितलं, जसं बीज असतं तसं वृक्ष होतं, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. म्हणजे आपण आपल्या मुलांना काय देतो हे महत्वाचं असतंय. आपण आपल्या घरी आल्याच्या नंतर आपण वागणूक कशी करतो हे एक आपल्या मुलांवर आत्मसात होत आहे. त्यामुळे ह्या स्पर्धेच्या युगामध्ये आपण आपल्या मुलांना कशा प्रकारे घडवू शकतो. आता हे स्पर्धेचं युग आहे सर, इथं काळानुसार बदल करावा लागतो. पहिलं आपण जर बघितलं असतं सिद्धार्थ सर, पहिलं एक गाडगं असायचं, मडकं असायचं, त्यात पाणी असायचं, कावळा यायचा, कावळ्याला ताण लागायची, कावळा काय करायचा, खडे गोळा करायचा आणि कशात टाकायचा, पाण्यात टाकायचा, पाणी वर यायचं. काय बदललं, काळानुसार बदलावं लागतंय. आता खडे टाकून चालत नाही सर, आता स्ट्रॉ आलाय. आता कावळ्याने बदल केलाय, कावळा खडे वेचण्यामध्ये वेळ घालत नाही, स्ट्रॉ आणतोय, स्ट्रॉने पाणी प्यायला लागलाय. म्हणजे काळानुसार बदललं पाहिजे. मला सांगा सर, तुम्ही नोकियाचा मोबाईल बघितला असेल, चौरा सर तुम्ही नोकियाचा मोबाईल बघितला असेल, आज तुमच्या खिशामध्ये कोणता मोबाईल आहे? आहे का नोकियाचा मोबाईल? नाही ना सर. कारण काय, नोकियाचा सीईओ पत्रकार परिषद घेतली, पत्रकार परिषदेमध्ये नोकियाचा सीईओ समोर आला, नोकियाचा सीईओने पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, एकेकाळी आमचा मोबाईल प्रत्येकाच्या हातात असायचा, प्रत्येकाच्या हातात असायचा, भीतीला फेकून मारला तरी मोबाईल तुटायचा नाही, भीतीला फेकून मारला तरी मोबाईल तुटायचा नाही. आज आमचा मोबाईल कोणाच्या हातात नाही. कारण काय, कारण काय सर, फक्त नोकियाने काळानुसार बदल केला नाही, अँड्रॉइड मोबाईल आणला नाही, स्क्रीन टच मोबाईल आणला नाही, म्हणून नोकिया मागं पडलाय. जे माणसं काळानुसार बदल करतात ते माणसं यशस्वी होतात, तेच माणसं यशस्वी होतात. मग आपण आपला काळानुसार बदल केलाय का?
मग बदल म्हणजे काय? जसे की सिद्धार्थ भैया म्हणले, हे माझंच चालवतो का काय? पहिलं सांगितलं शुद्ध विजयपेटी, परत एक सांगतो इंग्लिशचं उदाहरण. इंग्लिशचा जमाना आलाय, प्रत्येकाला वाटतंय आपलं पोरगं इंग्लिश स्कूलमध्ये गेलं पाहिजे, इंग्लिश बोललं पाहिजे, मोठा अधिकारी झालं पाहिजे. एक गोष्ट मला तुम्हाला या ठिकाणी सांगायची आहे, अधिकारी नक्की व्हा, नक्की उच्च पदावर जा, परंतु आपण आपल्या भावकीच्या, आपण आपल्या आईवडिलाच्या नजरेत गिरून, नजरेमध्ये पडून जर तुम्ही एखादा अधिकारी, एखादं पद घेत असाल ना, तर ते पद, त्या पदाला झिरो किंमत आहे, खरंच झिरो किंमत आहे. या ठिकाणी मला तुम्हाला एक उदाहरण सांगायचं आहे. शिक्षण घेणं हे महत्वाचं असतंय सर, परंतु त्या शिक्षणाबरोबर आपण व्यवसाय आणि व्यापार यामध्ये सुद्धा लक्ष देणं महत्वाचं असतंय. एक गाव होतं सर, एक गाव होतं, गावामध्ये मंदिर होतं. त्या मंदिरामध्ये एक व्यक्ती दररोज यायचा आणि घंटा वाजवायचा. काय करायचं योगेश सर? दररोज एक व्यक्ती यायचा आणि घंटा वाजवायचा. त्याचं कामच त्या ठिकाणी एकच होतं, काय यायचं, मंदिरात यायचा आणि घंटा वाजवायचा. काळ उलटत गेला, काळ वाढत गेला, काळ वाढत गेला, मंदिराचा विकासही वाढत गेला. परंतु असा एक काळ आला, मंदिरामध्ये खजाना सापडला. मंदिरामध्ये खजिना सापडला, मंदिर भव्य दिव्य होणार, मंदिर ट्रस्ट होणार, मंदिर ट्रस्ट होणार. मंदिर मोठं झालं, भव्य दिव्य झालं, मंदिराची व्याप्ती राज्यामध्ये गेली, मंदिर प्रसिद्ध झालं. मग मंदिराच्या ट्रस्टीने एक नियम काढला, या मंदिरामध्ये तोच व्यक्ती काम करू शकतो, या मंदिरामध्ये तोच व्यक्ती राहू शकतो ज्या व्यक्तीला इंग्लिश वाचता आणि लिहिता येते. इंग्लिश वाचता आणि लिहिता येते. जो घंटा वाजवायचा काम करायचा तो अडाणी होता, अंगुठा छाप होता, इंग्लिश वाचता येत नव्हती, लिहिता हे येत नव्हते. त्याला त्या मंदिरातून घंटा वाजवायच्या कामापासून काढण्यात आलं. त्याला वाटलं आपण 10-15 वर्ष ह्या मंदिरामध्ये सेवा केली, आपल्याला ह्या ट्रस्टीने काढून टाकले, मन नाराज झालं, म्हणला गावातच राहायचं नाही, गाव सोडून जायचं, गाव सोडून जायचं. निघला लेकरा बाळाला घेऊन त्या मंदिरापासून जात असताना निघला, ऊन पडलेला होता, ताण लागली, चलत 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 फाट्यापर्यंत गेला. लेकरू म्हणायचं, बाबा लय ताण लागली, पाणी तरी द्या ना. तो म्हणला पाणी तर नाही ना रे, म्हणले इथं आता काही करा पण म्हणजे बाबा पाणी. मनात टूप पेटली, मनात टूप पेटली, आपलं गाव मोठं झालंय, गावाचं नाव झालंय, मंदिराचं नाव झालंय, मंदिर राज्यामध्ये गेलंय, ह्या मंदिराला आता टुरिस्ट येणार, भाविक येणार, गर्दी होणार, पाणी कुठं पिणार, पाणी कुठं पिणार सिद्धार्थ सर? मनात टूप पेटली, चला म्हणले पाण्याचा स्टॉलच टाकू म्हणले. मंदिरासमोर पाण्याचा स्टॉल टाकला, चहा ठेवला, चहा पाणी झाले, पाणी झालं, मंदिर वाढत गेला, भाविक वाढत गेले, त्याचा स्टॉल देखील वाढत गेला, चहा पाण्याचा नाश्त्यावर गेला, नाश्त्याचा जेवणावर गेला, जेवणाचं 5 स्टार हॉटेल झालं सर.
जेवणाचं 5 स्टार हॉटेल झालं सर त्या ठिकाणी. त्या ठिकाणी तर 5 स्टार हॉटेल झालं सर, त्याच्या फ्रँचाईज विदेशामध्ये गेल्या. त्या हॉटेलच्या फ्रँचाईज विदेशामध्ये गेल्या आणि विदेशामध्ये कॉन्ट्रॅक्टवर साईन करायची होती. हा व्यक्ती विदेशात गेला, कॉन्ट्रॅक्टवर साईन करायची होती. समोरून इंग्लिशचे पेपर आले, म्हणले सर या ठिकाणी साईन करा, सर या ठिकाणी साईन करा. तो म्हणला मला साईन येत नाही, मला अंगठा येतोय म्हणले, इंग्लिश वाचता सुद्धा येत नाही. आणि जो कॉन्ट्रॅक्टचा पेपर घेऊन आला होता तो म्हणला सर एवढ्या तुमच्या 5 स्टार हॉटेल, तुमच्या शाखा अनेक ठिकाणी, विदेशात फ्रँचाईज, आणि साधी तुम्हाला इंग्लिश वाचता येत नाही म्हणले, इंग्लिश वाचता येत नाही म्हणले. आणि त्या व्यक्तीने खूप छान उत्तर दिले सर, त्या व्यक्तीने खूप छान उत्तर दिलं. विद्यार्थ्यांना हे उत्तर काळजामध्ये घेऊन जा, ते उत्तर काळजामध्ये घेऊन जा. तो व्यक्ती काय म्हणतोय, जर मला इंग्लिश लिहिता आणि वाचता येत असती ना तर आज मी आमच्या गावामध्ये मंदिरात घंटाच वाजीत बसलो असतो. काय आज मी आमच्या गावामध्ये मंदिरात घंटाच वाजीत बसलो असतो सर. त्यामुळे आपल्यापाशी अनेक पर्याय उपलब्ध आहेत, ते पर्याय शोधले पाहिजेत. आणि ट्विस्ट महत्वाचा असतो, शेवटचं सांगणार आहे कारण की खूप वेळ झालाय, आहे का नाही, खूप वेळ झाला. शेवटची एक गोष्ट सांगणार आहे आणि रियालिटी सांगणार आहे. बोलण्यासारखं भरपूर आहे, दुसऱ्या वेळेस आल्याच्या नंतर खूप बोलेल. ह्या विद्यार्थ्यांना एक ट्विस्ट सांगायचा आहे. आपल्या जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुका आहे. बदनापूर तालुक्यामध्ये एक शेलगाव म्हणून गाव आहे. त्या शेलगाव गावामध्ये एक गरीब कुटुंब काम करीत होतं. त्याचे वडील ऑटो चालवायचे, वडील ऑटो चालवायचे आणि ऑटोवर आपलं घर दाखवायचे. आणि आईला थोडासा बौद्धिक, आपण काय म्हणू शकतो, तो बौद्धिक आजार होता, कमी थोडस मानसिक आजार होता, म्हणजे थोडंसं कमी समजायचं, कमी उमजायचं, परंतु घरचं काम बऱ्यापैकी करायचं. त्या काळ उलटत गेला. त्यांचा एक मुलगा शिकायला जायचा, दुपारच्या पारात वापस यायचा. वडील दिवसभर ऑटो चालवायचे, संध्याकाळी वापस यायचे. एक दिवस शेजारच्या सोबत त्या ऑटोवाल्याच्या पत्नीचे भांडणं झाले. मग भांडणं झाल्याच्या नंतर शेजारीन त्या ऑटोवाल्याच्या पत्नीला खूप भांडा लागली म्हणले. खूप भांडणं चालू झाले, त्यांच्या धऱ्याधऱ्या झाल्या, धराधऱ्या झाल्या. त्याच्यात ज्या स्त्रीला मानसिक आजार होता, त्या स्त्रीचा मुलगा शाळेतून येऊ लागला आणि शाळेतून मुलगा दिसल्याच्या नंतर त्या स्त्रीला चांगलं वाटलं, अरे माझा मुलगा आलाय, मला माझी मदत करेल. एक मानसिक आधार वाटला आणि मानसिक आधार वाटला, तो म्हणला आलाय. तो त्या भांडणाऱ्या बाई स्त्रीला म्हणला, आलाय माझा अन्सर शेख आलाय म्हणले, आला म्हणले माझा अन्सर शेख. आणि ते भांडणारी स्त्री काय म्हणते, तुझा अन्सर शेख काय कुठला कलेक्टर आहे काय म्हटले, काय तुझा आन्सर शेखचा काय कुठला कलेक्टर आहे काय म्हटले. आणि हे शब्द त्या मुलाच्या कानावर गेले सर, हे शब्द त्या मुलाच्या कानावर गेले आणि त्या मुलाने ते मनामध्ये बिंबून ठेवले, ते मनामध्ये बिंबून ठेवले. 2018 का 2019 वर्ष ध्यानात आहे नाही मला, 18 ना, 2018 साली अन्सर शेख कलेक्टरची पदवी घेऊन त्या गावात आला. कशामुळे? फक्त आणि फक्त मनामध्ये ते शब्द कोरून ठेवले. आपल्याला काय व्हायचंय तर आपल्याला फक्त आणि फक्त कलेक्टर व्हायचंय. त्यामुळे तुम्ही सुद्धा आज या ठिकाणाहून आपल्या मनामध्ये एक निश्चय करा की आपल्याला काय व्हायचंय. तुम्ही क्रिकेटर व्हा, फुटबॉलर व्हा, एक समाजसेविका व्हा, समाजसेवक व्हा, डॉक्टर व्हा, इंजिनियर व्हा, कलेक्टर व्हा, वकील व्हा, शिक्षक व्हा, काय व्हायचं ते व्हा. आणि नाही झाला तरी चालेल, फक्त आपल्या आई वडिलाचे सर्वोत्तम पुत्र व्हा. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान.